भारताचा माजी क्रिकेटपटू आणि अनुभवी फिरकीपटू रविचंद्रन अश्विननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटपाठोपाठ आता I P एलमधूनही निवृत्ती जाहीर केली. दोन हजार नऊ साली अश्विननं चेन्नई सुपर किंग्सकडून I P एलच्या कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि शेवटही याच संघातून केला. रणजी ट्रॉफीच्या आगामी हंगामापूर्वी विदर्भ संघाने एक मोठा निर्णय घेतलाय. करुण नायरच्या जागी कर्नाटकचा फलंदाज रविकुमार समर्थला आता संघात समाविष्ट करण्यात येईल. ग्रँड मास्टर आर प्रज्ञानंदने सिंकफील्ड कपच्या आठव्या फेरीत अमेरिकेच्या वेस्ली सो याच्याशी बरोबरी करत ग्रँड चेस टूरमध्ये आघाडीच्या चार खेळाडूं स्थान मिळवण्याच्या शर्यतीत स्वतःला कायम ठेवलंय, तर गुकेश या शर्यतीतून बाहेर पडलाय. भारताची स्टार खेळाडू पी व्ही सिंधू हिनं जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सलग दुसरा विजय मिळवला. बुधवारी झालेल्या महिला एकेरीच्या लढतीत मलेशियाच्या लेत्शाना कारुपथेवान हिला सरळ गेममध्ये तिनं पराभूत केलाय. भारताची बॅडमिंटनमधील मिश्र दुहेरीची जोडी ध्रुव कपिला व तनिषा क्रॅस्टो यांनी बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये उपउपांत्यपूर्व फेरीत स्थान मिळवलंय. त्यांनी आयर्लंडच्या जोडीवर सरळ गेम्सनी मात केली. कझाकिस्तानमधील शामकेंट येथे सुरू असलेल्या सोळाव्या आशियाई नेमबाजी स्पर्धेच्या आठव्या दिवशी महिलांच्या ट्रॅप स्पर्धेत भारतानं चमकदार कामगिरी केली. भारतानं तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि दोन कांस्य पदकं जिंकली आहेत. भारताचा ऑलिम्पियन खेळाडू अनिश भानवाला यानं सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्टल प्रकारात रौप्य पदक जिंकलं. या कामगिरीमुळे भारतानं पदक तक्त्यात आपली आघाडी अधिक मजबूत केली. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा आज डायमंड्स लीगच्या अंतिम फेरीत ज्युलियन वेबर आणि अँडरसन पीटर्स यांच्याशी स्पर्धा करताना दिसणार आहे. तर स्वित्झर्लंडमध्ये झुरिच इथं ही स्पर्धा होती.